म्हणजे कधी उडावा आणि परत त्यांना उस्मानाबाद भूम परांड्याला ह्याला बार्शीला जाण्यासाठी.
ते शून्य अनुभव, फक्त मठातला अनुभव. आणि ते दुसरे तिसरे कोण, ते अकोल्यावरून आलेल्या माणसाचं आपल्या तिथे काय काम? तो येऊन आपल्याला शिकवेल असं कर तसं कर. भाजपची बी टीम, त्यांना फक्त सांगितलं गेलं तुम्ही आता सोलापुरात जा आणि लावा पेटवा बस, आणि आपण त्यांच्या मागे जाणार. धर्म जात पाती तुम्ही कधीच अडकला नाही आहात. आणि ही बीजेपीची खेळी आहे. या सोलापूरच्या मतदाराला ती बीजेपी अडकवायचा प्रयत्न करते. विकास, कर्ज विषयच नाही, शेतकरी विषयच नाही, फक्त धर्म आणि जातपात. म्हणून ह्या चौकटीत अडकू नका, एवढंच मी या ठिकाणी सांगते. येणाऱ्या 18 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आदरणीय शिंदे साहेबांना आपण सगळे ते जुने दिवस परत आणूयात. शेतकऱ्याचा आवाज परत दिल्लीपर्यंत जायला पाहिजे, ह्यासाठी आपण येणाऱ्या 18 तारखेला भरघोस मतांनी शिंदे साहेबांना निवडून आणाल अशी आशा बाळगते आणि इथेच थांबते.
ठिकाणी चालू होणार आहे. प्रथमतः मी आपल्या सगळ्यांच्या लाडक्या नेत्या प्रणितीताई शिंदे यांना विनंती.